महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कालच्या मोर्चात ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी आश्वासन दिले की ठाण्यात कोणतेही अनधिकृत बांधकाम होणार नाही. या गोष्टीला एक दिवस सुद्धा होत नाही तोच मानपाडा इथे रस्त्याच्या बाजूला जवळपास आठ शेडचे काम सुरू झाले. ही बाब मनसे विभाग अध्यक्ष निलेश महादेव चव्हाण यांच्या निदर्शनास येताच त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून लगेच कारवाई करण्यास भाग पाडले. जोपर्यंत ही कारवाई होणार नाही तोपर्यंत तिथून हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. यावेळी मनसे शहर प्रमुख रवींद्र मोरे लगेच घटनास्थळी पोहोचले. सोबत किरण पाटील, सहसचिव वसंत लोखंडे, प्रभाग अध्यक्ष दत्ता मेत्रे, सचिन पवन पडवळ, शशांक सिंग, सागर गवळी, कचरू चव्हाण, सतीश कांबळे, दत्ता रेगे व इतर महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
दिलं कसं? परमिशन कसं दिलं? मग कोणी केलं? कसं काय केलं रे तू? मग तू केलं कसं काय? तुला सांगितलं कोणी?
अरे कामाला मग बांधलं कसं?
हे काय काय तुम्ही काही करणार काय?
परमिशन लेटर कुठे?
काही करणार? काढायला सुरुवात कर.
सांगितलं मी का थोडा.
नाही नाही, सुरुवात कर, माझ्या समोर कर. आता काढा.
काल सन्माननीय आयुक्तांनी हे एवढं निश्चित सांगितलेलं आहे की जिथे अनधिकृत बांधकाम दिसेल ते तोडू आम्ही, तर ते तुम्हीच काढा.
काय तुम्ही लोक फालतूगिरी करताय यार. तुम्हाला तुम्ही कोण इथे काय तुम्हीच करता, तुमच्यावर पहिली कारवाई करायला लावणार.
हे अतिक्रमण.
त्याला सांगितलंय का?
आता तुम्ही हे जे हे बंद करा. आता ह्याच्या पुढे असं नाही होणार की कोणी काही सांगेल आणि आम्ही ऐकणार, असं होणार नाही का पुढे. हो, आमची ओपन जिम असलेले ती गायब झाली, सगळे गायब.